जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि चमचमीत रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं चला आज या साध्या सोप्या मिरचीपासून ना मस्त जेवताना तोंडी लावण्यासाठी ना मसाला मिरची बनवूया, जी की बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते, मात्र जेवणाची चव दुप्पट करते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी मसाला मिरची बनवण्यासाठी ना मी अशी जी मोठी मिरची येते ना बाजारात, लांबट आकाराची आणि थोडीशी जाडसर असते, पण ही तिखट कमी तिखट असते. जी छोटी आपली हिरवी मिरची असते ना ती बऱ्याच प्रमाणात तिखट असते. सो ह्या रेसिपीसाठी ना आपल्याला अशीच मिरची वापरायची जी चवदार पण असते आणि तिखट सुद्धा कमी असते. तर हे बघा मी इथे ना पाव किलोला कमीच मिरच्या घेतलेल्या आहेत थोड्या. त्या स्वच्छ धुव धुवायच्या दोन ते तीन पाण्याने, थोड्याशा सुक्या कपड्याने पुसायच्या. आणि आता काय करायचं, ह्याची ना अशी देठं काढून घ्यायचेत आपल्याला. मी थोड्याशा एक दोन ना लाल पण मिरच्या घेतलेत, ज्या की ना मस्त दिसतात एकदम रेसिपीमध्ये. तर ह्या सगळ्यांची देठं अशी काढून घ्यायचेत आपल्याला आणि एक बाजूला ठेवून द्यायचे. मी ना मिरच्यांची देठं आधीच कधीच काढून ठेवत नाही, because ना त्या सुकल्या जातात, त्यामुळे मी ना असं देठासकटच मिरची ठेवते. मस्त थोड्याशा फ्रेश राहतात. सगळ्या मिरच्यांची अशी देठं काढून घेऊया आणि चिरून घेऊया व्यवस्थित. ती ह्या मिरच्या ना आपल्याला जास्त पण मोठ्या चिरायच्या नाहीयेत किंवा जास्त पण अशा ना बारीक चिरायच्या नाहीयेत, मीडियम आकारात आपल्याला ह्यांना चॉप करून घ्यायचंय. हे बघा मी तुम्हाला दाखवते, इतकी अशी मीडियम साईजमध्ये आपल्याला कट करायचे. जास्त पण लांबट नका कट करू किंवा जास्त पण अगदीच लहान कट नका करू. आणि ही मिरचीची रेसिपी ना इतकी साधी सोपी आहे, पण खायला ना प्रचंड भारी लागते. जेवणासोबत कधी डाळ भात घरात बनवला असेल फक्त, तर कोणाला असं मिरची तोंडी लावायला आवडत असेल ना तर ते मिरचीचा ठेचा वगैरे जास्त स्पायसी असतं, त्यापेक्षा ज्या लोकांना कमी तिखट आवडतं ना ती लोकं ही रेसिपी बनवू शकतात, खूपच टेस्टी लागते राव. तर हे बघा आपण ना सगळ्या मिरच्या अशा व्यवस्थित अगदी ना चिरून घेऊया. मला तरी जेवताना मिरची तोंडी लावायला असलं ना मिरचीचा कोणताही प्रकार तर जेवण मला डबल जातं. हे बघा व्यवस्थित अशी चिरून घ्यायची आपल्याला सगळी. आणि आता ह्याच्यासाठी एक मसाला लागणार आहे, तो सुद्धा बनवायला घेऊया. तर आता मंडळी मिरच्या चिरून झाल्या ना की आहे ह्याच्यासाठी एक मसाला लागतो, तो बनवून घ्यायचा. अगदी साध्या सोप्या साहित्यात होतो, जास्त काही असं फॅन्सी साहित्य लागत नाही ह्याला. सगळ्यात आधी तर मी इतकी छोटी वाटी भरून ना शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, ते आपल्याला छान असं खरपूस रंगावर भाजून घ्यायचे. हे बघा शेंगदाणे मस्तपैकी भाजले ना, जास्त पण करपवायचे नाहीये, तितकेच भाजून घ्यायचे शेंगदाणे, एका बाउलमध्ये काढायचेत आपल्याला.
आता शेंगदाणे भाजले ना की ह्याच्यामध्ये अगदी एक ते दोन थेंब इतकं तेल ॲड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना असं बारीक खोबऱ्याचे काप करून घेतलेत मी, सुकं खोबरं आहे ते ना ह्या तेलावर परतून घ्यायचं आहे मस्त लालसर कलर येईपर्यंत. हे बघा आता खोबरं भाजत आलं ना आपलं की त्यामध्ये थोडेसे ना मी इथे सुके मसाले घेतले, तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत एक ते दोन आणि त्याचसोबत इथे दोन लवंग, एक काळी मिरी, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि चक्रीफूल घेतलेलं आहे. ह्या मसाल्यांमुळे ना आपल्या मिरचीला चव खूप छान येते. आता गॅस बंद करायचं आहे आणि हे सुद्धा काढून घ्यायचं आहे आपल्याला एका बाउलमध्ये, ज्याच्यामध्ये आपण शेंगदाणे काढले ना त्याच्यातच काढून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असं सगळं साहित्य भाजून झालंय. त्याला दोन तीन मिनिटं थंड करूया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता काय करायचं म्हणजे आपण जे सगळं तव्यावर भाजून घेतलेलं ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, शेंगदाणे, खोबरं आणि बाकीचे जे मसाले होते ते. त्याचसोबत इथे ना मी लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा ॲड करायचे. त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि आता हे पाणी न टाकता मिक्सरच्या भांड्यातून ना आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं वाटण सुद्धा रेडी आहे, मिरच्या सुद्धा चिरून झालेल्या आहेत. आता ही मसाला मिरची बनवायला घेऊया. हे बघा वाटण इतकं सुंदर होतं ना हे आणि त्याचसोबत सुगंध सुद्धा खूप छान येतो. आपल्याला असं थोडंसं मीडियम ठेवायचं, जास्त बारीक नाही जास्त जाडही नाही, तर असं वाटण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता एक मस्त कढई घ्यायची, तापवून घ्यायची कढई आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करायचं आहे. ह्या मिरचीला ना थोडंसं तेल जास्त असलं ना की खाताना सुद्धा चांगली लागते आणि रेसिपी करत असताना मिरची सुद्धा व्यवस्थित तळली जाते एकदम. आता तेल तापलं ना की त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा मोहरी ॲड करतेय. हे बघा मोहरी मस्त तडतडू द्यायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं अर्धा चमचा जिरं. हे सुद्धा व्यवस्थित फुललं की मग आता आपण ज्या मिरच्या चिरून घेतलेल्या ना त्या ह्याच्यामध्ये ॲड करायचे आणि एक ते दोन मिनिटभर हाय फ्लेमवरच तेलात परतून घ्यायचे. असं केल्याने आपल्या मिरचीला चव छान येते आणि मिरची ना तेलात तळली की लागते सुद्धा छान. एक ते दोन मिनिट तळून घ्यायची हा, फक्त जास्त पण करपवायची नाहीये. तर हे बघा आपल्या मिरचीला ना असे डाग पडायला लागले ना की आता आपल्याला गॅस लो करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये हळद टाकायची अर्धा चमचाभर, चवीपुरतं मीठ आणि एकदा मिक्स करायचंय. आणि आता आपण जे वाटण करून घेतलंय ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायचंय. मी सगळंच वाटण टाकते, जर तुम्हाला थोडंफार ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचंय.
आता ना ही मिरची आपण जे वाटणासोबत ना मस्त मिनिटभर परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना अर्धी वाटी इतकंच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्याने काय होतं, आपली मिरची ना मस्त वाटणासोबत शिजली जाते. हे बघा, आता याला परत एकदा <coughs> मिक्स करायचं आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं लो फ्लेमवर शिजू द्यायची आहे. तर मंडळी मस्त तीन ते चार मिनिट मिरची शिजवल्यानंतर आहा हे बघा काहीशी अशी दिसते ती. बघू शकता मस्त सगळं पाणी आटलेलं आहे, त्यातल्या त्यात मसाला आणि मिरची सुद्धा प्रॉपर शिजली गेलेली आहे, बघू शकता. आणि जो सुगंध सुटलाय ना राव, इतका मस्त आहे ना. आता गॅस बंद करायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली मसाला मिरची रेडी आहे, जी की बघा ना बनवायला इतकी सोपी आहे, घरी असलेल्या साहित्यात होते. त्यातल्या त्यात ना चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा इवन जेव्हा डाळ भात असतो ना घरात त्याच्यासोबत सुद्धा खूप छान लागते. इवन रोटी पावासोबत सुद्धा तुम्ही मिरची खाऊ शकता. ह्याचा जो आपण मसाला बनवलाय ना त्याच्यामुळे हिची चव ना दुप्पट होते. सो तुम्ही ना नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, खूप म्हणजे खूपच टेस्टी लागते. मी घरात नाही नेहमी बनवत असते, जेव्हा कधी काही भाजीला मला सुचत नाही तेव्हा ना मी ह्या मिरच्या अगदी बारीक बारीक चिरते आणि सेम ह्याच पद्धतीने बनवते. मग आणि चपातीसोबत आम्ही खातो, घरातल्यांना सुद्धा प्रचंड आवडतात आणि काहीतरी वेगळं जरा घरातल्यांना खायला मिळतं. तर नक्की घरी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.